जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील पशुवैद्यकीय विभागात कार्यरत असलेल्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांस मयत गायीचे शवविच्छेदन करण्यासाठी तीनशे रुपयांची लाच स्वीकारताना लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील पशुवैद्यकीय विभागात कार्यरत असलेल्या विसरवाडी पशु विभागाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल गोपाळ पाटील यांनी तक्रारदार यांच्या मयत गायीचा विमा असल्याने त्याचे प्रमाणपत्र देण्याकरिता शवविच्छेदन करण्यासाठी चारशे रुपयांची लाचेची मागणी केली व ती स्वीकारणाऱ्या लाचखोर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल पाटील यास लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या नंदुरबार येथील पथकाने पशुवैद्यकीय दवाखाना विसरवाडी येथे रंगेहात पकडले आहे. या प्रकरणाबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणासंदर्भात पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार, नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल गोपाळ पाटील यांनी तक्रारदार यांच्याकडून मयत गायीचा विमा असल्याने शवविच्छेदन करणे गरजेचे होते. त्यानुसार मयत गायीच्या शवविच्छेदनासाठी चारशे रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. शवविच्छेदन करण्याचे शासकीय फी एकशे पन्नास रुपये फी गुगल पेद्वारे घेतले होती, परंतु यानंतर सदर लाचखोर पशुवैद्यकीय अधिकारी यांनी तक्रारदार यांच्याकडून चारशे रुपयांची अतिरिक्त पैशांच्या लाचेची मागणी केली होती. एल तडजोडंती ठरलेली तीनशे रुपयांची लाच पंचांसमक्ष एप्रिल पंधरा रोजी गुगल पेद्वारे स्वीकारली. याप्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र नाशिक येथील पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर, सापळा पर्यवेक्षण अधिकारी पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पोलीस निरीक्षक नेहा तुषार सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पाटील, पोलीस हवालदार हेमंत महाले, विजय ठाकरे, देवराम गावित, संदीप खंडारे, जितेंद्र महाले, पोलीस नाईक सुभाष पावरा यांच्या पथकाने कारवाई केली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.